नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी असेल. तर बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे तुमची जाहिरात आली होती गट ड आणि गट क पदासाठीची, तर त्यांचे जे निकाल आहे, तुमची अंतिम निवड सूची जी आहे, प्रतीक्षा यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागातील जे 2023मध्ये ही भरती झाली होती, यामध्ये तुम्ही ही जाहिरात आपण ओपन केलेली आहे. गट क साठीची ही जाहिरात आहे. तर यामध्ये कोणकोणती पदं भरली गेली होती ते आपण पाहूया आणि जो निकाल आहे काल लागलेला आहे, सर्व PDF जे आहेत त्या तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल केलेले आहेत आणि टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर बघा, गट क च्या काही पदांचाच निकाल जो आहे लागला आहे. बाकी गट क आणि गट क तील बाकी जी पदं असतील ती आणि गट ड मधील जी पदं आहेत ती पण आपण पाहून घेऊया. त्यांचा निकाल कधी लागणार आहे त्याबद्दल पण आपण डिस्कस या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, गट क साठीची ही जाहिरात अशा प्रकारची आली होती. त्यामध्ये भरली जाणार कोणकोणती पदं आहेत अगोदर आपण ती पदं पाहून घेऊया. तर जागा त्या सर्व ही जाहिरातमध्ये तुम्हाला दिसत असेल. ही जे जाहिरात आहे आणि हे वरील टॉपिक आपण पाहतोय तो आहे मुंबई ठाणे कार्यालयाचं हे पद आहेत. तर बघा, प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळे असे खाली आपल्याला तक्ते जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. तर आपण फक्त एक जो आहे तो डिस्कस करूया. त्यानंतर ग्रुप डीचे आणि प्रसिद्धीपत्रक एक आलेलं आहे, ते प्रसिद्धीपत्रक पाहू कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे, त्याच्या PDF पण आपण पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा, लगेच फास्टमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर बघा, वाहन चालक पद होतं, त्यानंतर नेत्र चिकित्सक, गृहपाल ही पदं जी आहेत ती फक्त गट क ची आहेत, तर हे लक्षात ठेवा. तर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, ECG तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, आहार तज्ज्ञ. तर बघा, हे आहार तज्ज्ञ जे आहे याचा पण निकाल लागलेला आहे, ते आपण नंतर याच्यानंतर डिस्कस करणार आहोत कोणकोणते निकाल लागलेले आहे. तर नेक्स्ट पाहू शकता तुम्ही, दूरध्वनी चालक, शिंपी, नळ कारागीर, सुतार, वॉर्डन, त्यानंतर अधिपरिचारिका 50% महिला 90%, अधिपरिचारिका शासकीयमधून 50% पुरुष 10%. त्यानंतरचं पद आहे बघा अधिपरिचारिका, त्यानंतर डायरेक्ट आपण बघू दंत आरोग्यक, त्यानंतर अभिलेखा पाल, लघुटंकलेखक, वस्त्रपाल, EEG तंत्रज्ञ, गृह वस्त्रपाल, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, नॉन पेसा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पेसा. तर अशा प्रकारची ही बघा ठाणे जिल्ह्याचे हे पदं होती. तर प्रत्येक जिल्ह्याच्या खाली दिलेले आहे, पण ही सर्व गट क ची पदं होती. यामधील 10 पदांचे जे निकाल आहे तो प्रसिद्ध करण्यात आला आहे, त्याची PDF आपण लगेचच आता पाहणार आहोत.
तर बघा इथे मित्रांनो गट डची जी जाहिरात आहे ती आपण ओपन केलेली आहे. यामध्ये बघा एकूण किती पदं भरली होती, जिल्ह्यावाईज जागा इथे दिलेल्या आहेत. आपण एकूण पदं पाहूया आणि पदांची संख्या पाहूया आणि पदं कोणकोणती बघा गट ड मधील ही पदं आहेत. तर गट ड एक पूर्ण एक ग्रुप आहे, तर त्यामधील महत्त्वाची खाली काही पदं या जाहिरातमध्ये वेगवेगळी दिली आहेत, त्यामधून तुम्हाला ऑप्शन जे आहे चूज करण्यात दिला जाणार आहे. तशी ही गट डची पदं आहेत. त्याचमध्ये बघा गट डमधूनच जे विशेष पात्रता लागणारी पदं आहेत, तर नियमित क्षेत्र कर्मचारी इतर उमेदवार 50%, नियमित कर्मचारी हंगामी फवारणी, अकुशल कारागीर परिवहन, अकुशल कारागीर HEMR, त्यानंतर एकूण पदं इकडे आपल्याला संख्या दिलेली आहे. तर इथं तुम्ही एकूण पदसंख्या जी आहे पदांची पाहू शकता. एकूण पदसंख्या ही जी आहे ग्रुप डीची आपण इथं पाहत आहोत. तर बघा ग्रुप डीची एकूण पदसंख्या जी आहे ती 4010 आणि फक्त जे ग्रुप डीसाठी स्पेशल अर्ज केला असेल तुम्ही, विशेष पात्रता नसेल, 10वी पासवर अर्ज केला असेल तर 3269 इतकी पदं होती. त्यामध्ये बघा ही पदवरील आपण आत्ता पाहिलेली आहे. त्यानंतर बघा आजचं जे कालचं नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, 10 गट क चे 10 पदांचा निकाल लागला आहे, ते आपण आता पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता, तर सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत हे गट क आणि गट ड संवर्गातील पदभरतीचं हे एक प्रसिद्धीपत्रक आहे. तर इथं तुम्ही विषय पाहू शकता, गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत असा याचा विषय दिलेला आहे. तर काल तुम्ही पाहू शकता, काल जे पदं आहेत काही पदं, तर इथं तुम्हाला पदांची नावं दिलेली आहेत, कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे, निवड यादी पण लागलेली आहे, तुमचं सिलेक्शनची यादी पण जी आहे लागलेली आहे. तर सविस्तर इथं माहिती त्यांनी दिलेली आहे. तर आपण इथं फक्त ही पदं कोणकोणत्या पदाचा निकाल लागला ती पाहून घेऊया. एकूण 10 पदं आहे आणि ह्या 10च्या 10 पदांच्या PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती आपण दिलेले आहे किंवा याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली व्हिडिओच्या देतो, तिथून तुम्ही ह्या पूर्ण एकदा पाहून घ्या, कसा कट ऑफ वगैरे काय लागलेला आहे सर्व एकदा तुम्ही पाहू शकता. तर बाकी ग्रुप डी ग्रुप सीचे राहिलेले पदं त्यांचा पण निकाल जो आहे तुमचा मित्रांनो एक आठवड्याच्या आतमध्ये सर्व जी 10,000 पदांची भरती झाली होती, जवळपास 10,000 पदांची भरती होती, तर सर्व पदांचा निकाल आठवडाभरामध्ये पूर्ण होणार आहे. आपल्या ग्रुप डीचा पण निकाल जो आहे तो पण लवकरच 4 ते 5 दिवसामध्ये लागणार आहे. तर सर्वांना अपडेट जे आहे मी देणारच आहे. तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. तर इथं बघा आहार तज्ज्ञ आपण पाहिलं होतं गट क मधील हे पद आहे, तर याचा निकाल लागला आहे. कनिष्ठ अन्वेषक, मोल्ड रूम तंत्रज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीरचा निकाल लागलेला आहे. वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, त्यानंतर दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह वस्त्रपाल.
त्यानंतर ग्रंथपाल असे 10 जे पदं आहेत, गट क ची ही सर्व पदं आहेत आणि यांचा निकाल लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, गट ड आपलं जे पद आहे, गट क चे राहिलेले पदं आहेत, त्यांचा निकाल लागल्याच्या नंतर अशाच प्रकारचं जे प्रसिद्धीपत्रक आहे ते पण प्रसिद्ध होऊ शकते. तर बघा, ते प्रसिद्धीपत्रक आल्याच्या नंतर लगेचच माहिती तुम्हाला दिली जाईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे 10 पदांच्या PDF तुम्हाला टेलिग्रामला मिळतील आणि पुढील जी गट डची अपडेट असेल, कचे राहिलेल्या पदांची अपडेट असेल ती पण तुम्हाला टेलिग्रामला सर्वात अगोदर मिळेल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा. आणखी काही माहिती असेल तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. धन्यवाद.